उद्धव ठाकरेंची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेले ठाकरे वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये निराश असलेल्या आणि ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश झाला असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आहेत. खरं तर मोदीजींना Aurangzeb म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता मान सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल. खरं तर मोदीजींना Aurangzeb म्हणण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं होतं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, ह्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.